हा लॉंग मार्च न्याय हक्कासाठी आहे, आमच्या भविष्यासाठी आहे. परभणीमध्ये आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायामध्ये जो पोलीसवाले, दोषी पोलीसवाले आहेत.
आजचा हा लॉंग मार्चचा 9वा दिवस आहे. परभणीपासून मुंबईपर्यंत समाजाच्या न्याय हक्कासाठी निघालेला हा लॉंग मार्च आहे. जवळपास जालन्याच्या पुढं हा लॉंग मार्च आलेला आहे. तर या लॉंग मार्चचं नेतृत्व करणारे लोकनेते शहीद विजय वाकोडे, विजय बाबा वाकोडे यांचे चिरंजीव आशिष भैया वाकोडे आहेत. तर भैया, काय सांगाल आपण आजच्या दिवशी?
आज आमचा 9वा दिवस आहे आणि 9व्या दिवशी लॉंग मार्च नालंदा बुद्ध विहार जालना येथून करमाडच्या दिशेने निघालेला आहे. आमचा आजचा मुक्काम करमाड येथे होणार आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या लॉंग मार्चला भेटत आहे. हा लॉंग मार्च न्याय हक्कासाठी आहे, आमच्या भविष्यासाठी आहे. परभणीमध्ये आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायामध्ये जो पोलीसवाले, दोषी पोलीसवाले आहेत, जोपर्यंत त्यांच्यावर कार्यवाही होत नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, ते रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस होत नाही, तोपर्यंत हा लॉंग मार्च असा सुरूच राहील.
Thank you. तर आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी या लॉंग मार्चचं नेतृत्व करणारे लोकनेते विजयबाबा वाकोडे यांचे चिरंजीव आशिष भैया वाकोडे यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण बघू शकाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध उपासक उपासिका समाज बांधव हे या आजच्या लॉंग मार्चला प्रतिसाद देत आहेत.